तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचा जागावाटपाचा तिढा हा अखेर सुटलेला आहे. खरं तर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि शरद पवार यांनी एकत्र पत्रकार परिषद घेत लोकसभा निवडणुकीसंदर्भातील तयारीची माहिती दिली. तर त्यावेळी त्यांनी फॉर्म्युलासुद्धा जाहीर केला. तर यामध्ये उद्धव ठाकरे शिवसेना 21, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार 10 आणि काँग्रेस 17 जागांवर लढणार आहे. तर गेल्या काही दिवसांपासून पाहिलं तर सांगली, भिवंडी आणि मुंबईतील जागेवर महाविकास आघाडीमध्ये पेच होता, पण आज अखेर याबद्दल सुद्धा शिक्कामोर्तब हा झालेला आहे. तर सांगलीत जागा उद्धव ठाकरे यांनाच मिळालेली. मग अशात एकूण महाविकास आघाडीतील हा फॉर्म्युला कसा आहे, यात कोणाला किती जागा मिळाल्या ते, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर आज लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचा जागावाटपाचा तिढा हा अखेर सुटलेला आहे. तर यात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक चर्चेत राहिलेल्या सांगली, भिवंडी आणि मुंबई लोकसभा मतदारसंघाचा तिढासुद्धा सुटलेला आहे. तर यामध्ये सांगली लोकसभा मतदारसंघ ठाकरे गटाकडेच राहणार आहे, तर भिवंडी लोकसभा मतदारसंघ शरद पवार गटाकडे आणि मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसकडे राहणार आहे. तर मग अशात या फॉर्म्युलामध्ये कोणाला किती जागा मिळाल्यात याबद्दल बोललो तर यामध्ये खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना गटाला जळगाव, परभणी, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, रायगड, मावळ, धाराशिव, रत्नागिरी, बुलढाणा, हातकणंगले, संभाजीनगर, शिर्डी, सांगली, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई दक्षिण आणि मुंबई ईशान्य, तर एकूण 21 जागा हे शिवसेना गटाला यात मिळालेल्या आहे. तर याशिवाय काँग्रेस पक्षाबद्दल बोललो तर यांना 17 जागा मिळाल्यात, ज्यामध्ये नंदुरबार, धुळे, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर, चंद्रपूर, नांदेड, जालना, पुणे, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, रामटेक, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर मध्य, तर एकूण या 17 जागा काँग्रेसला दिल्या गेल्यात. तर शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी गटाला एकूण 10 जागा मिळाल्यात, ज्या बारामती, शिरूर, सातारा, भिवंडी, दिंडोरी, म्हाडा, रावेर, वर्धा, अहमदनगर दक्षिण आणि बीड, तर एकूण या 10 जागा शरदचंद्र पवार गटाला या मिळालेल्या आहेत. तर मग एकूण अशा काही प्रकारे महाविकास आघाडीचा हा जागावाटपाचा फॉर्म्युला आपल्याला पाहायला मिळतोय. तर मग यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, सध्या पाहिलं तर पुष्पा 2चा टीजर हा लॉन्च झालाय. मग अशात यात काय पाहायला मिळतंय आणि केव्हा हा रिलीज होणार त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.